महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी Newspolkhol सुवर्ण संधी. अमरावती, अहिल्यानगर, अकोला, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर, मुंबई शहर, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली या महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांत प्रतिनिधी नेमले आहे. तरी इच्छुकांनी नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी.
M T C tutorials के लिए विजिट कीजिए W W W dot M T C tutorials dot com और डाउनलोड कीजिए Free templates.
नंबर पुन्हा एकदा ऐका, नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद. राज्यात सध्या अपघाताच्या घटना वाढत असून पुणे अपघातानंतर आता वरळी हिट अँड रन प्रकरण राज्यभरात चांगलंच पेटलेलं असताना नाशिक जिल्ह्यातील चांदवडमध्ये देखील अशीच एक घटना उघडकीस आली आहे. नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबतच हिट अँड रनची घटना घडली आहे. परराज्यातील अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग सुरू असताना हा मोठा अपघात घडलाय. चांदवड तालुक्यातील हरनूर टोलनाक्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाच्यागाडीला अवैध वाहतूक करणाऱ्या कारनं कट मारल्यामुळे पथकाची स्कॉर्पिओ उलटली आणि हा भीषण अपघात घडलाय. दरम्यान स्कॉर्पिओ उलटून अपघातामध्ये वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झालाय, तर पथकातील तीन कर्मचारी गंभीर जखमी झाले असून त्यामध्ये दोन पोलिसांचा समावेश आहे. जखमींवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा सव्वाशे किलोमीटर या पथकानं क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग केला. या दरम्यान अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कारने पथकाच्या दोन कार उडवल्या असून त्यामध्ये एक सरकारी तर दुसरी खासगी कार आहे. घटनास्थळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक फौज फाट्यासह पोहोचले असून अधिकचा तपास सुरू आहे.
काल रात्री चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रेटा वाहनामध्ये सिल्वासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने नाशिक शहरापासून तिचा पाठलाग सुरू केला होता. त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारे पॉईंट या ठिकाणी त्यांनी सापळा देखील लावला होता, पण त्याची कुणबुण लागल्यावरून सदर काळे क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले, पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भरारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता. दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती. पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले. आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या क्रेटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता. चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला हरनुल या या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली, धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले. सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मयत झालेला आहे. इतर तीन अंमलदार हे जखमी झालेले आहेत. त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून गेलेल्या काळ्या क्रेटा वाहनाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल, वाहन कोणाच्या मालकीचं आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदवड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून, खुनाचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी कैलास वाघ हे करत आहेत.